डिसेंबर महिन्यामध्ये बने 12,000 रुपये दिव्यांगांच्या थेट खात्यावरती येणार आहेत, कोणतेही डॉक्युमेंट्स न जमा करता, आणि पेन्शन ही 2,500 रुपये येणार आहे. काही खरं आहे का? नमस्कार दिव्यांग मित्र मैत्रिणींनो, दिव्यांगांचा आवाज बोल अनुभवाचे या चॅनलमध्ये मी ओमकेश आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. डिसेंबर महिन्यामध्ये म्हणे 12,000 रुपये खात्यावरती थेट येणार आहेत आणि याच्यासाठी कोणताही फॉर्म भरायचा नाही आहे किंवा याच्यासाठी काही करावं लागणार नाही आहे. थेट पेन्शन आपल्या खात्यावरती किंवा थेट पैसे जे काही 12,000 रुपये आहेत तर ते खात्यावरती येणार आहेत. ही खरी बातमी आहे का, ही खोटी आहे का, याची चौकशी केली का? फक्त आपलं हेडलाईन वाचायचं, फक्त आपलं थोड्या गोष्टी ऐकायच्या, अर्धवट व्हिडिओ बघायचा आणि आनंदी व्हायचं, हेच आपल्या दिव्यांगांचं आता ठरलंय. किती किती वेळा सांगायचं, किती वेळा सांगायचं की कोणत्या तरी गोष्टीवरती विश्वास ठेवण्याआधी त्याचा पाठपुरावा करा, त्याच्यातील सत्यता बघा, त्याच्यातील ज्या काही त्रुटी आहेत त्या बघा, ज्या त्याच्यातील नियम पहा, त्याच्यामध्ये असणाऱ्या जे काही क्ल्यूज आहेत किंवा ऑप्शन्स आहेत तर ते पहा. तर कोणाला त्याची गरजच वाटत नाही आपल्या दिव्यांगांना. का बरं वाटत नाही अशी गरज, ती का वाटत नाही? कधीतरी रे, कधीतरी आपल्या डोक्याचा वापर करा. खरंच मी तुम्हाला हक्काने सांगतो की आपण डोक्याचा वापर करणं सोडून दिलंय. आपण जे डोळ्यांना दिसतंय त्याच्यावरती विश्वास ठेवू लागलोय, पण डोळ्यावरती विश्वास ठेवताना त्या दिसण्यापेक्षा त्याच्यात आतली गोष्ट काय, किंवा कानावरती विश्वास ठेवण्यापेक्षा दोन्ही गोष्टींवरती विश्वास ठेवायचा असतो कधी पण, कानावर पण आणि डोळ्यावरती पण. म्हणजे जे दिसतंय तसं नसतंय आणि जे ऐकू येतंय तसं सुद्धा नसतंय, लक्षात घ्या. या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे त्या गोष्टींचा विचार आपला झाला पाहिजे आणि त्या गोष्टीच्या बाबतीत सर्व परीने संशोधन केल्यानंतर, सर्व परीने अभ्यास केल्यानंतर त्याच्या निर्णयावरती आपण यायचं असतं. तर 12,000 मिळणार आहेत का हो सगळ्यांना? मी सांगतोय, ठामपणे सांगतोय, अभ्यास केल्यानंतरच सांगतोय, प्रत्येकाला हे 12,000 रुपये मिळणार नाही आहेत. लक्षात घ्या, ही एक योजना काढलेली आहे आणि जुमला योजना म्हणतात ना, अगदी तशीच योजना म्हणू शकतो आपण. म्हणजे जर तुम्हाला मेडिकल गरज असेल, मेडिकलची गरज असेल, म्हणजे तुम्हाला औषध पाण्याला जर गरज असेल, त्याचे प्रूफ्स देणं, त्याच्यासाठी अर्ज करणं, अर्ज केल्यानंतर प्रूफ्स द्यायला लागणार आहेत, GST bill वगैरे सगळं द्यावं लागणार आहे आणि मग तुम्हाला ते खात्यावरती 12,000 रुपये येणार आहेत. त्याच्यासाठी तुमच्या संजय गांधी ऑफिस किंवा नगरपालिकेला जाऊन, सॉरी संजय गांधी म्हणतोय, समाज कल्याण ऑफिस किंवा नगरपालिकेला जाऊन तुमच्या तिथं अर्ज करायचा आहे. आणि ही योजना अर्ज केल्यानंतर ते पात्र ठरवायची की अपात्र ठरवायची ही सर्वस्वी जबाबदारी त्या अधिकाऱ्यांची असणार आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाला हे 12,000 रुपये देणार नाही आहेत, लक्षात घ्या. साधे 2,500 रुपये आपल्या खात्यावरती येणं झाल्यात, 2 महिने झाले पेन्शन चालू होऊन. कोणाला 1,500 येते, कोणाला 500 रुपये येते, कोणाला 2,000 रुपये येते, कोणाला 1,200 रुपये येते, कोणाला 1,000 रुपये येते. ही परिस्थिती आहे. आणि तुम्हाला 15-15 हजार देणं कसं, 12-12 हजार देणं कसं शक्य आहे, तुम्ही सांगा मला.
कोणत्या गोष्टीतून शक्य आहे ते सांगा तुम्ही मला, पटवून द्या मला, तुम्ही खरंच द्या पटवून मला. कारण काय होतंय की खूप सारे प्रश्न आहेत मनामध्ये, असायला पाहिजेत, मी नाही म्हणत नाही. आपल्याला ज्या गोष्टीची माहिती नाही त्या गोष्टीबद्दल प्रश्न सुचली पाहिजेत, पडली पाहिजेत प्रश्न, पण त्या प्रश्नांचं उत्तर पण आपण पहिला शोधण्याचा प्रयत्न करायचा असतो आणि मग दुसऱ्यांना प्रश्न विचारायचा असतो तो की मला या बाबा प्रश्नाचं उत्तर घावत नाहीये, मला या प्रश्नाचं उत्तर सापडत नाहीये, प्लीज मला त्या प्रश्नाचं उत्तर देशील का किंवा त्याची माहिती देशील का, या गोष्टी असतात. पण याच्यासाठी कुणाला वेळच नाहीये, फक्त चर्चा करण्यासाठी, टाइमपास करण्यासाठी वेळ आहे. पण ज्या गोष्टीची आपल्याला गरज आहे त्या गोष्टी बाबतीत आपण चर्चा किंवा संशोधन करण्यामध्ये कुणालाच इंटरेस्ट नाहीये. आता ते 12,000 जर तुम्हाला व्हीलचेअर घ्यायची असेल, व्हाईट स्टिक ज्यांना दिसत नाही त्यांना ती ऑटोमॅटिक स्टिक घ्यायची असेल, बॅटरीवरची सायकल घ्यायची असेल किंवा जयपूर फूट म्हणजे जे खोटे नकली हात म्हणतात त्याला, नकली पाय घ्यायचे असतील किंवा कानाचं ऐकायचं मशीन घ्यायचं असेल तर त्याच्यासाठी ते 12,000 रुपये देण्यात आले आहेत. म्हणजे पुरेपूर 12 मिळणार नाहीत. तुम्ही जे बिल द्याल, जे कोणती वस्तू खरेदी कराल त्याचं काय रेट असेल त्याच्या प्रमाणात ते पैसे दिले जाणार आहेत. आणि ह्याचं पहिलं प्राधान्य हे नगरपालिकामध्ये राहणारे, नगरपालिका नगरपंचायतीमध्ये राहणाऱ्या लोकांसाठी किंवा दिव्यांगांसाठी आहेत या गोष्टी. कारण ग्रामीण भागातील दिव्यांगांसाठी वेगवेगळ्या विविध योजना असतात, मग त्या जिल्हा परिषद धर्तीवरती असतील, पंचायत समिती धर्तीवरती असतील किंवा आपल्या ग्रामपंचायतीच्या धर्तीवरती असतील, या योजना आहेत. त्या योजनेचा फायदा आपण घेत आहोत. पण नगरपालिकेच्या दिव्यांगांनाही लाभ व्हावा, नगरपालिकेच्या दिव्यांगांनाही काहीतरी त्यातून फायदा व्हावा यासाठी ते गोष्ट घडते. परत 12,000 देणार आहेत ते तिसरी गोष्ट म्हणजे व्यवसायासाठी. जर तुम्ही छोटा मोठा व्यवसाय म्हणजे अगरबत्तीचा, भाजीपाल्याचा, फळांचा किंवा चपलाचा छोटा छोटा व्यवसाय असेल किंवा नाश्ता स्टॉल असेल किंवा पानपट्टीसारख्या ठिकाणी तिथं जर तुम्हाला गरज असेल पैशाची तर त्यासाठी तुम्हाला तिथं ते कागद जमा केल्यानंतर, कागद प्रत्येक गोष्टीला जमा करावी लागतात, कोणतीही कागद जमा केला नाही तर तुम्हाला पैसे कोणच देत नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे त्यांचा अर्ज करावा लागतो, कशासाठी तुम्ही पैसे वापरणार आहेत हे सांगावं लागतं, त्याच्यासाठी ते पैसे दिले जाणार आहेत. प्रोत्साहन देण्यासाठी म्हणा किंवा तुम्हाला एक ग्रोथ मिळावी, तुम्हाला एक पैशामुळे तटून ये तुमचं म्हणून गोष्ट ती 12,000 रुपये देण्याचं ठरवलंय, लक्षात घ्या. त्याच्यामुळे उगच कोण डायरेक्ट तुम्हाला पेन्शन स्वरूपी 12,000 रुपये देणार आहेत आणि प्रत्येकाच्या खात्यावरती येणार आहेत, ही बातमी खरी नाही आहे. ही बातमी 100% चुकीची आहे, ही 100% बातमी खोटी आहे, लक्षात घ्या. खरी बातमी हीच आहे की तुम्हाला जर मेडिकलसाठी म्हणजे जे औषधं उपचारासाठी किंवा मग तुम्हाला ते दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर व्हीलचेअर घ्यायची असेल, ते ऑटोमॅटिक स्टिक घ्यायची असेल किंवा कानात ऐकायचं मशीन घ्यायचं असेल, बॅटरीवरची सायकल घ्यायची असेल यासाठी, किंवा मग पाय हात घ्यायचा असेल याच्यासाठी. आणि तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचा जर छोटा मोठा व्यवसाय असेल तर त्या व्यवसायाच्या मदतीसाठी हे 12,000 रुपये आपल्याला दिले जाणार आहेत.
लक्षात आली गोष्ट? त्याच्यामुळे डिसेंबर हा महिना उगाचच हरकून जायचं नाही. 12 आणि 2 2,500 14,500 आपल्या खात्यावरती येणार, मग मी हे नियोजन करणार, मग मी ते नियोजन करणार, मग मी त्या गोष्टी करणार, मग मी या गोष्टी करणार. एवढ्या सोप्या नाहीत गोष्टी. तुम्ही अर्ज करा, मी नाही म्हणत नाही, अर्ज करा, अर्ज करायला काही हरकत नाहीये, पण कुणाला लाभ द्यायचा, किती लाभ द्यायचा हे सर्वस्वी त्यांचा अधिकार आहे. आपण त्यामध्ये काहीही इंटरफिअर करू शकत नाही. आलं लक्षात? याच गोष्टी सांगायच्या होत्या आणि अर्धवट गोष्टींनी भारावून न जाता त्याचा अभ्यास करायला शिका. माझे दोन शब्द काय चुकीचे वाटले असतील तर ते सुद्धा हक्काने मित्र समजून मला कमेंट बॉक्समध्ये सांगाल ही अपेक्षा ठेवतो आणि थांबतो. जय महाराष्ट्र, जय दिव्यांग.